नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेतच आहात ना? आपण मस्त असाल, स्वस्थ असाल व मजेत असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्रोते हो, शेगावच्या गजानन महाराजांनी बंडू तात्यांवर कशी कृपा केली ऐका तर मग. मेहकर तालुक्यातील एका खेडेगावामध्ये बंडू तात्या नावाचा एक सदाचार संपन्न ब्राह्मण राहत होता. तो अतिथी व अभ्यंगताची सेवा करीत असे. त्यामुळे त्याच्याकडे सारखे पाहुणे येत असत, अतिथी येत असत. तो सर्वांना सदाचाराने वागवत असे. हळूहळू त्याच्याजवळचे सारे धन संपले, तरी पण त्याने आपले व्रत चालूच ठेवले. पण त्याच्यावर झालेले कर्ज तो कसे फेडणार, कोठून फेडणार? कर्जफेडीसाठी त्याने आपल्या घरातील दागदागिने व भांडीकुंडी ती सुद्धा विकली, पण तरी पण कर्ज फिटेना. सावकाराचा तगादा लागला. त्याची अन्नान्न दशा झाली. दोन वेळचे जेवण देखील मिळेनासे झाले. उपासमार होऊ लागली. बायका मुले त्याच्या अतिथी सेवाव्रताचा उद्धार करीत त्याचा जाता येता पान उतारा करू लागली. बंडू तात्या या गोष्टींना कंटाळून गेला व आत्महत्या करण्याचा विचार त्याच्या मनात येऊ लागला. जवळ दमडी देखील नाही. विहिरीत उडी टाकून आत्महत्या करावी म्हटले तर कोणी पाहिले तर आणि वाचवले तर आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून सरकार शिक्षा करेल, ही पण त्याला भीती होती. म्हणून हा विचारसुद्धा त्याने सोडून दिला होता. खूप विचार करून बंडू तात्यांनी शेवटी अंगाला राख फासून हिमालयात जाऊन जीव द्यायचा असे ठरवले. कोणी ओळखू नये म्हणून अंगाला राख फासली. प्रपंचाला शेवटचा नमस्कार करून स्टेशनला आले.
हरिद्वारचे तिकीट काढण्यासाठी खिडकीजवळ गेले. इतक्यात त्यांच्या सुदैवाने एक ब्राह्मण त्यांच्याजवळ आला व गप्पा मारता मारता तो म्हणाला, इतक्यात तिकीट काढू नका. शेगावला एक सत्पुरुष आहेत, त्यांचे एकदा दर्शन घ्या आणि मग हरिद्वारला खुशाल जा. बंडू तात्यांना त्याचे म्हणणे पटले आणि बंडू तात्यांनी शेगावचा रस्ता धरला. शेगावला आल्यावर प्रथम ते मठात गेले. भक्तांच्या सानिध्यात बसलेली श्री महाराजांची प्रेमळ मूर्ती व तेजपुंज अशी मूर्ती पाहताच त्यांच्या मनातला उद्वेग शांत झाला. त्यांनी श्रीचरणी मस्तक ठेवले. एवढ्यात सर्वांसमक्ष श्री महाराज म्हणाले, काय रे, प्रपंचाला कंटाळून हिमालयात आत्महत्या करण्यास चालला होता का? आत्महत्या करून प्रारब्धाचे भोग टळत नसतात. आत्महत्या केली असती तर तुला परत जन्म घ्यावा लागला असता. बंडू तात्यांच्या मनात असा विचार आला की आपल्या मनातले भाव यांनी कसे ओळखले? बरे, विचाराच्या तंद्रीत ते श्रींच्या मुखाकडे पाहतच होते. श्री महाराज म्हणाले, होय रे, स्टेशनला जो ब्राह्मण भेटला त्याला ओळखलेस का? बंडू तात्या पुन्हा विचार करू लागला. तेवढाच समर्थ म्हणाले, आत्महत्येचा विचार मनातून काढून टाक. प्रपंचाची घडी नीट बसवण्याचा प्रयत्न कर. तुझ्या मळ्यामध्ये म्हसोबा आहे ना, त्याच्या पूर्वेला बाबळीचे एक झाड आहे. त्या झाडाखाली रात्री तू एकट्याने जाऊन जमीन खोद. 3 फूट खोदल्यावर तुला धन मिळेल. त्या धनाने पूर्वीप्रमाणे व्यवस्थित संसार कर. उगाच उसने वैराग्य आणून बायका पोरांना सोडून जाऊ नकोस. श्रींची आज्ञा ऐकून बंडू तात्या स्वामींना नमस्कार करून निघाला. आपल्या गावी आला. श्रींच्या सूचनेप्रमाणे तो रात्री मळ्यात गेला. श्री महाराजांचे स्मरण व नमस्कार करून बाबळीच्या झाडाखाली खणताच खन्न असा आवाज आला. त्यांचे कुतूहल वाढले. त्यांनी हाताने माती बाजूला सारली. जमिनीमध्ये एक तांब्याची घागर सापडली. त्यांनी बाहेर ती घागर काढली व झाकण काढले. त्यात सोन्याच्या 400 मोहरा होत्या.
श्री महाराजांचे शब्द अक्षरशः खरे ठरले होते. तो आनंदाने नाचला व धन घरी घेऊन आला. दुसऱ्या दिवशी सावकाराचे सगळे कर्ज फेडून मळा सोडवला आणि श्री महाराजांच्या आज्ञेप्रमाणे आनंदाने संसार करू लागला. अतिथी अभ्यागतांची सेवा करीत अन्नदान करू लागला. पुढे काही दिवसानंतर शेगावला महाराजांच्या दर्शनासाठी बंडू तात्या आले. सद्गुरुनाथांची यथासांग पूजा त्यांनी केली, नमस्कार केला. श्रींनी सदुपदेश केला, तात्या, माणसाने प्रपंचात नेहमी हात राखून आपली मिळकत पाहून काटकसरीने खर्च करावा, उधळपट्टी कधी करू नये. शीत तिथं भूत या म्हणीप्रमाणे स्वार्थी लोक खायला मिळतं म्हणून जवळ येतात, पण संकटकाळात हे लोक मात्र मदत करीत नसतात. फक्त आणि फक्त एका परमेश्वराशिवाय मानवाला कोणताच तरणोपाय नाही. तेव्हा सद्गुरूंचा अनुग्रह घ्यावा, सदाचरणी असावे. राम करता ही भावना मनात ठेवून कर्तव्यकर्म करीत राहावे. नेहमी आनंदात असावे. कुणाचे उणे दुणे म्हणजेच निंदा चुगली करू नये. सतत परमेश्वराचे चिंतन करीत राहावे. यानेच प्रपंच व परमार्थ साधला जातो. श्रीमुखातून बोधामृत ऐकून सर्व भक्तजन सुखावले. काही दिवसांनी बंडू तात्या आपल्या गावी येऊन गुरु आज्ञेप्रमाणे संसार करू लागले. तात्पर्य, श्रोते हो, आत्महत्या करण्यासाठी निघालेला बंडू तात्या गजानन स्वामींनी त्याचा कसा कायापालट करून त्यांना आत्महत्येपासून परावृत्त कसे केले व परत परमार्थ व संसार कसा करावा हे समजावले, हे आपण पाहिले. म्हणून मंडळींनो, गुरूंशिवाय तरणोपाय नाही, म्हणून गुरु करावाच. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? मला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. माझी कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री गजानन महाराजांचा जय जयकार असो. गणगण गणात बोते.